निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडमधून. सत्तेमधील सर्व आमदार खासदार यांना वाय दर्जाची सुरक्षा आहे, मलाही सुरक्षा मिळावी, काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण. सत्ताधारी पक्षातील आमदार आणि खासदार यांना राज्य सरकारने वाय दर्जाची सुरक्षा दिली आहे. मी पोलीस अधीक्षक यांना सुरक्षेच्या दृष्टीने पत्र दिले आहे. मलाही वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागते, बऱ्याच ठिकाणी आंदोलन असतात, अडचणीच्या ठिकाणी समोरे जावं लागतं. त्या दृष्टीने मलाही सुरक्षा मिळावी यासाठी मी पोलीस अधीक्षकांना पत्र दिले आहे, परंतु यावर अद्यापही काही निर्णय झाला नसल्याचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण म्हणाले. पाहूया खासदार रवींद्र चव्हाण काय म्हणाले.
खरं तर आपण बघतो की आज प्रत्येक आमदारांकडे आणि सत्ताधारी खासदारांकडे जे आहे ती वाय दर्जाची सुरक्षा राज्य सरकारनं दिलेली आहे. मी माननीय पोलीस अधीक्षक साहेबांना मागे पत्र दिलेलं आहे की मलाही त्या अनुषंगाने एक सुरक्षा आवश्यक आहे, कारण नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व जी विधानसभेची म्हण आमदार आहेत ते सत्ताधारी पक्षातले आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत तेही सत्ताधारी पक्षातले आहेत आणि मी एकमेव असा लोकसभेतला उमेदवार आहे की तो विरोधी पक्षातला आहे आणि मला बरेच जागी त्या ठिकाणी जावं लागतं, बरेच जागी आंदोलन असतात, कुठं अडचणीच्या ठिकाणी मला समोरं जावं लागतं आणि त्या दृष्टीने मलाही सुरक्षा मिळावी याच्यासाठी मी पोलीस अधीक्षक साहेबाकडे मागे अर्ज दिलेला आहे, पण त्याच्यावर अद्याप काही कारवाई झालेली नाही.
विरोधी पक्षात असल्यामुळे आपल्यावर जाणून बुजून या गोष्टी करण्यात येतात.
नाही असू शकतो, आता तो राज्य सरकारचा प्रश्न आहे. खरं तर राज्य सरकारने तात्काळ सुरक्षा व्यवस्था पुरवायला पाहिजे होती, पण अद्याप दिली नाही.